अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना दिल्ली येथे सरकारी निवासस्थान मिळाल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. विरोधकांनी यावरून टीका करत विविध प्रश्न उपस्थित केले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भूमिका महत्वाची ठरत आहे. दिल्लीतील हे घर फक्त निव्वळ सोय म्हणून मिळालं की त्यामागे आणखी काही राजकीय गणित आहे, याबाबत कुतूहल निर्माण झाले आहे. या प्रकरणावर अजित पवार काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
एक खुलासा करू इच्छितो की मी माझ्या वेगळ्या कामाच्या करता दिल्लीला गेलो होतो, मी कुणाला भेटायला गेलो नव्हतो. तुम्ही मस्त चॅनलवाल्यांनी दादाला आज भेट नाकारली, उद्या भेट नाकारली. मी भेटायलाच गेलो नव्हतो तर भेट नाकारायचा प्रश्न येतो कुठं? मी गेलेलो होतो. माझी पत्नी पवारांना राज्यसभेवर सभासद केलेलं आहे. त्यांना अकरा जनपद तो बंगला अलॉट झालेला आहे. मला कुठलंही जरी गव्हर्नमेंटचं घर असू द्यात, आमचं स्वतःचं घर असू द्यात, मला नीटनेटकं लागतंय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.